लग्न हा आयुष्याचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो, पण प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य सारखं नसतं आणि प्रत्येकजण लग्नासाठी योग्य किंवा तयार असेलच असं नाही. काहींना लग्न ही जबाबदारी वाटते, तर काहींना ती कैद वाटू शकते. खरं म्हणजे लग्न म्हणजे केवळ दोन व्यक्तींचं एकत्र राहणं नसून ते समज, संयम, विश्वास आणि जबाबदारीचं आयुष्यभराचं बंधन आहे. पण काही संकेत असे असतात जे दर्शवतात की आपण सध्या लग्नासाठी तयार नाही किंवा लग्न तुमच्यासाठी योग्यच नाही. जर तुम्हाला स्वतःचं स्वातंत्र्य गमावण्याची भीती वाटत असेल, तर कदाचित लग्न तुमच्यासाठी योग्य नाही. लग्न म्हणजे एकत्र निर्णय घेणं, जबाबदाऱ्या वाटून घेणं आणि एकमेकांच्या आवडीनिवडींना महत्त्व देणं. पण जर सतत स्वतःपुरतं जगायची सवय असेल आणि बदल स्वीकारणं अवघड वाटत असेल, तर हे लग्नासाठी नकारात्मक संकेत आहेत. काही जणांना नात्यांमध्ये बांधिलकीची भीती असते. कोणाशी आयुष्यभर राहण्याची कल्पना त्यांना घाबरवते. जर तुम्ही सतत जबाबदाऱ्यांपासून पळ काढत असाल किंवा एका नात्यात स्थिर राहणं कठीण वाटत असेल, तर लग्नाचा विचार करणं योग्य नाही. स्वतःचं आयुष्य, करिअर किंवा स्वप्न पूर्ण करण्याची घाई असेल आणि जोडीदारासाठी वेळ द्यायला तयार नसाल, तर लग्नाचं नातं अपूर्ण राहतं. लग्न म्हणजे फक्त एकत्र राहणं नाही, तर एकमेकांच्या आयुष्यात वेळ गुंतवणंही महत्त्वाचं आहे. जर तुमच्यात सतत तडजोडी टाळण्याची वृत्ती असेल आणि मी असाच आहे, बदलणार नाही असा हट्ट असेल, तर नातं निभावणं अवघड होतं. नात्यात तडजोड आणि समजूतदारपणा आवश्यक असतो. प्रेम, विश्वास आणि संवाद या गोष्टींवर लग्न उभं राहतं. पण जर तुम्हाला सतत एकटं राहणं अधिक सुखकर वाटत असेल, लोकांशी जुळवून घेणं अवघड वाटत असेल किंवा दुसऱ्याला प्राधान्य देणं शक्य नसेल, तर लग्न तुमच्यासाठी योग्य नाही. तसेच जर तुम्हाला आर्थिक जबाबदाऱ्या पेलणं कठीण वाटत असेल आणि स्वावलंबी होण्याऐवजी दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची सवय असेल, तर लग्नाचा प्रवास सुरळीत होणार नाही. लग्नानंतर आर्थिक स्थैर्य आणि जबाबदारी दोन्ही आवश्यक असतात. काही वेळा लोकांना भावनिक जवळीकही नकोशी वाटते. जर तुम्हाला कोणासोबत आयुष्यभर भावनिक वाटचाल करणं जड वाटत असेल, तर नातं टिकवणं अवघड होतं. म्हणूनच लग्न हे फक्त सामाजिक बंधन नसून ते स्वतःच्या तयारीचं प्रतिबिंब आहे. जोपर्यंत आपण मनानं, विचारानं आणि आयुष्याच्या दृष्टिकोनातून तयार नसतो, तोपर्यंत लग्नाचा निर्णय पुढे ढकलणंच हे योग्य ठरतं.